केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले आज परभणी दौऱ्यावर येणार आहेत. दुपारी दोन वाजता ते परभणीमध्ये दाखल होतील. न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत, तसंच त्यांचं सांत्वनही करणार आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासाला वेग आला आहे. दोन्ही जप्त मोबाईलची तपासणी सुरू आहे. दोन्ही मोबाईल सीआयडी कडून प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेत. मोबाईलमध्ये नेमकं काय दडलंय हे तपासात समोर येईल. बीड संतोष देशमुख हत्या प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. हत्या प्रकरणातील आरोपींचे मृतदेह सापडले असल्याची माहिती देणारा व्यक्ती दारूच्या नशेत होता असा दावा बीड पोलिसांनी केलाय. संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपीची हत्या झाल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता. अंजली दमानिया यांना पोलीस नजरकैदेत ठेवावं असं अन्यथा त्यांना जिल्ह्यातून बाहेर पाठवावं अशी मागणी बीडचे राष्ट्रवादीचे नेते अविनाश नाईकवाडे यांनी केलेली आहे. दमानिया यांच्याकडे माहिती येते कुठून याची देखील पोलिसांनी चौकशी करणं गरजेचं असल्याचंही नाईकवाडे यांनी म्हटलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणी राष्ट्रवादी युवती प्रदेशाध्यक्षांची चौकशी करण्यात आली आहे. संध्या सोनवणे यांची बीड शहर पोलीस ठाण्यात सीआयडी कडून चौकशी करण्यात आली. बीडमध्ये काल सर्वपक्षीय मोर्चादरम्यान धनंजय मुंडे यांच्यावर झालेल्या शाब्दिक हल्ल्यानंतर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर यांच्यासह अनेकांनी असभ्य पद्धतीनं भाषणं केली, तसंच हातवारे केल्याचा आरोप राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केला. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संतोष देशमुखांना शंभर टक्के न्याय दिला जाईल, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही अशी प्रतिक्रिया मंत्री भरत गोगावलेंनी दिली आहे. देशमुख कुटुंबियांना न्याय मिळणार असल्याचं गोगावलेंनी म्हटलंय. बीडमधील देशमुख हत्या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी शिवसेना नेते नरेश म्हस्के यांनी केली आहे. तर देशमुख कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे हीच आमची भूमिका असल्याचंही ते म्हणाले. बीडमधील संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी परभणीत सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात येणार आहे. चार जानेवारीला हा मोर्चा काढण्यात येईल. देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवण्यास मिळवून देण्यासाठी मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. अभिनेत्री प्राजक्ता माळीची पहिली आयो महिला आयोगाकडे तक्रार दाखल झाल्याची माहिती एक्सपोस्ट करत रुपाली चाकणकरांनी दिली आहे. तसंच बदनामी करणारे वक्तव्य आणि त्या आधारे समाज माध्यमात सर्व घटकांनी शहानिशा न करता अतिशय घाणेरड्या पद्धतीनं ट्रोल करणाऱ्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचं चाकणकरांनी स्पष्ट केलंय. अभिनेत्री प्राजक्ता माळीच्या समर्थनार्थ भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी एक्स पोस्ट केली आहे. स्त्रीचा सन्मान याला भाजपनं नेहमीच प्राधान्य दिलं असून अशा पद्धतीनं चिखलफेक करण्याचा कुठला कुणालाही अधिकार नाही असं वक्तव्य चित्रा वाघ यांनी केलंय. प्राजक्ता माळीच्या समर्थनार्थ मराठी अभिनेत्री विशाखा सुभेदार यांनी देखील फेसबुक पोस्ट केली आहे. प्राजक्ता माळी मी तुझ्यासोबत आहे अशी फेसबुक पोस्ट सुभेदार यांनी केली आहे.
नवी मुंबईत सकाळी अकरा वाजता ग्रंथोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत. यावेळी ग्रंथोत्सवाचं उद्घाटनही होणार आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सगळे पराभूत उमेदवार हायकोर्टात जाणार आहेत. सहा जानेवारीच्या आधी सगळे पराभूत उमेदवार प्रतिज्ञापत्र दाखल करणार आहेत. ईव्हीएमच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीत मतांची चोरी झाल्याचा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षा पक्षानं केलेला आहे. भरत गोगावले यांनी छगन भुजबळांच्या मंत्रिपदावर प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादीत कुणाला मंत्रिपद द्यायचं हे अजित दादांनी ठरवलंय, मी त्याच्यावर बोलू शकत नाही, हा त्यांचा अंतर्गत विषय असू शकतो, असंही गोगावलेंनी म्हटलंय. व्हॉट्सअप चॅट आरोप प्रत्यारोपांमध्ये राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनीही आता उडी घेतली आहे. रुपाली ठोंबरे यांनी तुमची काय बदनामी केली असा सवाल मिटकरी यांनी जितेंद्र आव्हाड यांना ट्विटरद्वारे केलाय. कल्याणमधील अल्पवयीन मुलीच्या अत्याचार आणि हत्या प्रकरणातील कामकाजाला लवकरच सुरुवात होणार आहे, अशी माहिती विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी दिली आहे. कल्याण प्रकरणात पोलिसांनी आरोपपत्र दाखल केल्यानंतर कामकाज सुरू होईल असं निकम यांनी म्हटलंय. अकोल्यात भाजपमध्ये पक्षविरोधात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा शोध लावून त्यांना पक्षातून निष्कासित करण्याचं काम सुरू आहे. एकूण अकरा जणांना भाजपमधून सहा वर्षांसाठी निष्कासित केलं जाणार आहे. विधानसभा सभापतीपदी निवड झाल्याबद्दल भाजप आमदार राम शिंदेंची कर्जतमध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येनं भाजप कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. मी कार्यकर्त्यांसाठी निरंतर काम करणारा नेता असल्याची प्रतिक्रिया राम शिंदेंनी दिली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील कोळंबे गावात उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंतांनी मुलांसोबत क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटलाय. नेहमीच्या कार्यकाळातून वेळ काढत सामंतांनी गावातील मुलांसोबत क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला. सामंतांची फलंदाजी पाहता गावकऱ्यांमध्ये विशेष आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. अमरावतीच्या मोर्शी तालुक्यातील आडगाव विचरी गावामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेतील बत्तीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. मध्यान्ह भोजन आहारामध्ये दिल्या जाणाऱ्या खिचडी आणि मोठ पदार्थातून विषबाधा झाल्याची माहिती समोर आली. यात सहा विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक आहे. नवी मुंबईच्या कोपरखैरण्यात एका फ्लॅटचा स्लॅब कोसळलाय. सेक्टर सात मधील सम्राट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये ही घटना घडली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. नाशिकहून नंदुरबारला जाणाऱ्या एसटी बसमध्ये महिलेची प्रसूती झाली आहे. कंडक्टर प्रिया राठोड यांनी सुरक्षित ठिकाणी बस थांबवून प्रवासी महिलेची सुखरूप प्रसूती केली. यामुळे कंडक्टर राठोड यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. मुंबईच्या दादरमधील छत्रपती शिवाजी महाराज मैदान धूळमुक्त करा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. शिवाजी पार्क मैदान अठ्ठावीस एकर आणि एक पूर्णांक दोन किलोमीटरचा परिघ अशा विस्तीर्ण परिसरात पसरलंय. त्यामुळे हवेसोबत धूळ मोठ्या प्रमाणात उडत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. याचा त्रास परिसरातील रहिवाशांना होतोय.
शिरूर लोकसभा मतदारसंघात पुणे नाशिक रेल्वेचा आणि जी जीएमआरटीचा मुद्द्यावरून खासदार अमोल कोल्हे आक्रमक झालेत. जीएमआरटीच्या अटीशर्तीमुळे पुणे नाशिक रेल्वेला अडथळा येत असल्याचं खासदार कोल्हे यांनी म्हटलंय. जीएमआरटीला विरोध नाही, पण एखादा अभिमान हा गळ्यातलं लोटणं ठरू नये ही नागरिकांची भावना असल्याचंही कोल्हेंनी म्हटलंय. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळानं अष्टविनायक दर्शनासाठी विशेष बसची व्यवस्था केली आहे. संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं सतरा जानेवारीला पिंपरीतून या विशेष बस सुटणार आहेत. त्यासाठी ऑनलाईन आरक्षण करता येणार आहे. ही सुविधा पुण्याच्या शिवाजीनगर बेस डेपोमधून असणार आहे. पुण्यातील मार्केट यार्डात टोमॅटो, फ्लॉवर, कोबी, शेवगा आणि पावट्याच्या दरात घट झाली आहे. घाऊक बाजारात आवक वाढल्यानं भाज्यांचे भाव कमी झालेत. मात्र कोथिंबीर, शेपू, हरभऱ्यात या दरामध्ये अल्पशी वाढ झालेली आहे. तर पपई, डाळिंब आणि लिंबाचे दर वधारलेले आहेत. तुळजाभवानीच्या दर्शनासाठी गेल्या आठ दिवसांपासून तुळजापूरमध्ये भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक देवीच्या दर्शनासाठी तुळजापूरमध्ये गर्दी करतायत. नाताळच्या सुट्ट्या, लग्नसराई आणि नवीन वर्षाचं स्वागत यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात दाखल झाले. नाशिकमधील वणीच्या सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला तोबा गर्दी झाली आहे. नाताळच्या आणि नववर्षाच्या सुट्ट्या असल्यानं भाविकांनी या ठिकाणी प्रचंड गर्दी केली. यासाठी मंदिर प्रशासनाकडूनही गर्दीचं योग्य नियोजन करण्यात आलंय. दोन जानेवारीपर्यंत रात्री नऊ वाजेपर्यंत मंदिर भाविकांसाठी खुलं राहणार आहे. दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून प्रसिद्ध असलेल्या नांदेडमधील माळेगावच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. खंडोबाच्या दर्शनासाठी आणि पालखी मिरवणुकीत सामील होण्यासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. पाच जानेवारीपर्यंत ही यात्रा सुरू राहणार आहे. सांगलीच्या जतमधील यल्लम्मा देवीच्या यात्रेची मोठ्या उत्साहात सांगता झाली आहे. पाच दिवस चाललेल्या या यात्रेच्या निमित्तानं महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. तर पुढच्या वर्षी पंधरा ते एकोणीस डिसेंबर दरम्यान यल्लम्मा देवीची यात्रा पार पडणार आहे. साताऱ्याच्या पुसेगावात श्री सेवा सेवागिरी महाराजांच्या सत्याहत्तरव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त रथोत्सव सोहळा पार पडला. यावेळी सेवागिरी महाराजांच्या पादुका आणि प्रतिमेचं पूजन करून या रथोत्सवाला सुरुवात झाली. दरम्यान भाविकांकडून लाखो रुपये रथावर अर्पण करण्यात आले. हे पैसे विकास कामांसाठी वापरले जातात. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी साताऱ्यातील महाबळेश्वर पर्यटकांनी गजबजलंय. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी महाराष्ट्राचं मिनी काश्मीर पर्यटकांनी गजबजून गेलंय. महाबळेश्वरच्या वेगवेगळ्या पॉइंटवर पर्यटकांनी गर्दी केली आहे. रायगडच्या हरिहरेश्वरमध्ये तोबा गर्दी झाली आहे. पर्यटनासाठी, देवदर्शनासाठी पर्यटकांची रीघ लागली आहे. भाविकांच्या मंदिराबाहेर लांबच लांब रांगा पाहायला मिळतात. तर पर्यटकांच्या आगमनानं स्थानिक व्यावसायिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
शहापूर तालुक्यामधील जिल्हा परिषद शाळेमधील विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण व्हावी यासाठी अगस्त्या फाउंडेशनकडून दुर्मिळ आणि आदिवासी भागांमध्ये विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं. या प्रदर्शनात मोठ्या संख्येनं विद्यार्थी सहभागी झाले. धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा येथील सरपंच नामदेव निकम यांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी शोले स्टाईल आंदोलन करण्यात आलं. या हल्ल्याचा तपास करून संरक्षण देण्याच्या मागणीसाठी गावकऱ्यांसह सरपंचांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं. पोलीस संरक्षण आणि न्याय मिळण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. बिहारच्या पाटण इथं आंदोलन करणाऱ्या उमेदवारांवर लाठीचार्ज करण्यात आलाय. आंदोलन करणाऱ्या बीपीएससी उमेदवारांवर लाठीचार्ज करण्यात आला. सत्तराव्या बीपीएससी पूर्वपरीक्षेची पूर्ण पूर्ण परीक्षा घेण्याची मागणी आंदोलक विद्यार्थ्यांनी केली आहे. खोट्या मतदारांवरून दिल्लीत पुन्हा एकदा राजकारण तापलंय. नवी दिल्लीच्या जागेवर भाजपनं बारा टक्के मतदारांची हेराफेरी झाली असा आरोप अरविंद केजरीवाल यांनी केलाय. याबाबत त्यांनी निवडणूक आयोगाला पत्र सुद्धा लिहिलंय. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांनी काँग्रेसवर निशाणा साधलाय. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग हयात असताना काँग्रेसनं त्यांचा अपमान केला अशी टीका नड्डांनी केली आहे. अमित शहांनी बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ संविधान बचाव यात्रा काढण्यात येणार आहे. सव्वीस जानेवारीनंतर संविधान बचाव यात्रा सुरू करणार अशी माहिती काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी दिली आहे. दिल्ली पोलिसांनी बेकायदेशीर बांगलादेशी देशींवरील कारवाई तीव्र केलेली आहे. दक्षिण दिल्लीतून आणखी सात बांगलादेशी घुसखोरांना ताब्यात घेण्यात आले. आतापर्यंत पंधरा बेकायदेशीर स्थलांतरितांना बांगलादेशात पाठवण्यात आले. पालघरमधील बोईसर तारापूर एमआयडीसीमध्ये भीषण आग लागली. बोईसरच्या सालवड शिवाजीनगर परिसरातील तीन कारखाने आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले आहेत. कारखान्यांमधील कामगारांना प्रशासनानं इतरत्र हलवलंय. दरम्यान या दुर्घटनेत कंपन्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. पंढरपूर येथे देवदर्शनासाठी गेलेल्या मावळ तालुक्यातील भाविकांच्या बसचा भीषण अपघात झालाय. ट्रकनं बसला धडक दिल्यानं बसमधील दोघांचा जागीच मृत्यू झाला. बत्तीस जण जखमी झालेत. अपघात इतका तीव्र होता की यात बस आणि ट्रकच्या समोरील भागाचा चक्काचूर झालाय. जखमींवर सोलापूर आणि पंढरपूर येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावर गॅस टँकरचा अपघात झालाय. अकोल्याच्या दिशेने येणारा टँकर हा उलटल्याने या मार्गावरील वाहतूक खोळंबली होती. या दुर्घटनेमध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसून तीन जण जखमी झाले. पिंपरी चिंचवडमध्ये पोलिसांनी अवैध दारूवर कारवाई केली आहे. यावेळी अवैध दारू साठाही नष्ट करण्यात आलाय. या प्रकरणी एका महिला आरोपीवर गुन्हा दाखल झालाय.
धाराशिव जिल्ह्यातील उमरगावमध्ये तीन अल्पवयीन मुलींनी स्वतःच्या अपहरणाचा बनाव रचला. त्यानंतर घरातून पाच हजार रुपये चोरून दक्षिण कोरियाला जायचा त्यांनी प्लॅनही आखला होता. मात्र पोलिसांच्या दक्षतेने हा बनाव उघड झाला आणि पोलिसांनी त्या मुलींना त्यांच्या पालकांच्या ताब्यात दिलंय. नागपूरच्या भिवापूर तालुक्यातील दिघौरा गावात एका नराधमानं दोन चिमुकल्यांचा विनयभंग केलाय. या दोन्ही मुली घरासमोर खेळत होत्या, त्यावेळी नराधमानं त्यांना खेळणं देण्याचा आमिष दाखवून घरी नेलं आणि त्यांचा विनयभंग केला. मुलींनी घरी सगळा प्रकार सांगितल्यानंतर पालकांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यानंतर पोलिसांनी या नराधमाला अटक केली आहे. उल्हासनगरमध्ये एमआयडीसीच्या शहाड जलशुद्धीकरणात एका कामगाराचा मृत्यू झालाय. क्रेन चालकाच्या निष्काळजीपणामुळे ही दुर्घटना घडलेली आहे. कोणतीही सूचना न देता क्रेन चालकानं जलशुद्धीकरण केंद्रावरील ब्रिज उचलला आणि त्यामुळे हा कामगार तीस फूट खोल टाकीमध्ये पडला आणि त्याचा तिथे मृत्यू झाला. उल्हासनगरच्या म्हारळा गावामध्ये ही दुर्घटना घडली आहे.